Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तुळजापूर नवरात्र महोत्सव पायी वारी करणाऱ्या भाविकांना अन्नदानाचे वाटप. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या देवदर्शनासाठी नळदुर्गहून तुळजापूरकडे जाणाऱ्या भाविक भक्तांची सोय व्हावी याकरिता नळदुर्ग येथील तुळजाभवानी साखर कारखाना जवळच बर्फ कारखाना नजीक असलेल्या तुळजाभवानी हॉटेल मालक व चालकाच्या वतीने अन्नदान करण्यात आले. तुळजाभवानी हॉटेल मालक व चालकाच्या वतीने नळदुर्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे व नळदुर्ग पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत आई तुळजाभवानी देवीच्या प्रतिमेचे पूजन करून अन्नदान वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. सोलापूर जिल्ह्यातील चापला नगर मुस्ती येथील हॉटेल चालक विलास रामचंद्र चव्हाण व मालक अमोल मोतीराम पवार यांच्या वतीने शासकीय नवरात्र महोत्सव आई राजा उदो उदोचा गजर करीत तुळजाप तुळजापूरच्या आई तुळजाभवानी देवीचे दर्शन घेण्यासाठी नळदुर्ग ते तुळजापूर पायीवारी करणाऱ्या भाविकांना अन्नदान वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी हॉटेलच्या मालक व चालक यांच्या वतीने नळदुर्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे व नळदुर्ग पत्रकार संघाचे विलास येडगे, सुहास येडगे, लतीफ शेख सह पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी कर्नाटक व महाराष्ट्र राज्यातील पायीवारी आलेले बंजारा समाजातील महिला पुरुषांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून नृत्य सादर करून भक्तिमय वातावरणात आनंदोत्सव साजरा केला. याप्रसंगी मोतीराम राठोड, होमगार्ड बालाजी जाधव, माजी पोलीस निरीक्षक धनु चव्हाण, दत्तात्रय राठोड, वसंतनगर, फुलचंद नाईक सह तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी पायीवारी करत असलेले भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवीण राठोड, Vishwa twenty four news, जिल्हा संपादक, उस्मानाबाद.
आजचा अन्नदान अ, करण्याचा जो उपक्रम होता तो घेण्याच्या पाठीमागातला आपला उद्दिष्ट काय होता?
नाही, सहजपैकी हे बघितलं भाविकाची गर्दी. नमस्कार, पहिले तर मी माझे नाव विलास रामचंद्र चव्हाण, मी राहणारा दक्षिण सोलापूरचा आपला नगर पिंगेरवाडी, तिथून मी हॉटेल व्यवसाय करत आहे. तर बरेच दिवस झाले, मी सात आठ वर्षापासून मी हॉटेल व्यवसायामध्ये आहे. तर इथं मला नळदुर्ग तुळजापूर हायवेवरती एक असं एक मला हे दिसलं आणि इथं आमचे म म्हणजे मराठीमध्ये मासा म्हणजे काका यांच्या सहकार्याने यांच्या रानामध्ये मला व्यवसाय करायची संधी भेटली आणि मला पॉईंट चांगला दिसला, म्हणून मी इथं व्यवसाय करावा असं मनात निर्णय घेतला आणि मी इथं आपला धंदा चालू केला. छोटासा हॉटेल मी चालू केला. नंतर मला इथं बरंच रिस्पॉन्स चांगला भेटला मला या रोडचं आणि आपली क्वालिटीमुळं इथं लोक बरेच आपल्याकडे यायला लागले, जेवण वगैरे मागायला लागले, कोणी पार्सल घेऊन चालले.
असं चालून आता जवळजवळ पाच महिने झालं माझा हॉटेल व्यवसाय एकदम व्यवस्थित चालू आहे. तर आज ह्या नवरात्र महोत्सवमध्ये भाविकांनी काही दूर लोकून आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्र, काही लांबून लोक पायी चालत येतात आई अंबाबाईच्या या रस्त्याला. तर भाविकांची गर्दी बघून माझ्या मनात असं एक आला की आपण काहीतरी यांची सेवा करावी, काहीतरी लोक वाटचाल लोकांची आपण काहीतरी आशीर्वाद घ्यावा, असं म्हणून मी एक मनात निर्णय घेतला. आमच्या धर्मपत्नीला बोललो मी की आपण असं थोडंसं छोटासा कार्यक्रम करू आणि येणाऱ्या लोकांना आपण अन्नदानाचं आपण थोडंसं देऊ, असे आम्ही निर्णय घेतल्यावर आमची मंडळी पण म्हणले बरे होईल. तर आम्ही आज अन्नदानाचा एक छोटासा हे ठेवला आणि पार दसऱ्यापर्यंत अशी लोकांची सेवा करावी अशी इच्छा माझ्या मनात आहे, अशी आन करीन अशी आई तुळजाभवानीची माझ्यावरती आशीर्वाद राहावा हे मी मागणी मागतो. आणि ह्या कार्यक्रमामध्ये तुळजापूर तालुक्याचे आपले उस्मानाबाद जिल्ह्याचे पत्रकार संघ हे सगळे येऊन माझ्या हॉटेलची माहिती घेतली, कसे काय करता हे सगळे पाहणी केले. ह्यांचा फार आधार मानतो मी या पत्रकार संघाचे. तसेच आमचे नळदुर्ग पोलीस चौकीचे गोरे साहेब, सिद्धेश्वर गोरे साहेब ह्यांनी पण आमच्या हॉटेलची मागणी, आमच्या हॉटेलची पाहणी केली, आमची जेवणाची क्वालिटी बघितली आणि ते पण आम्हाला आदरपूर्वक आम्हाला म्हणले की बरेच तुमचं चालतंय. आणि साहेबांचा मी आभार मानतो. आमच्या छोट्याशा हॉटेलमध्ये पत्रकार लोकांचं आणि गोरे साहेबांचं मी एक आधार मानतो की माझ्या छोट्याशा हॉटेलमध्ये येऊन त्यांनी पाहणी केली. धन्यवाद सर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.